खांडबारा केंद्र अंतर्गत जिल्हा परिषद शाळा असालीपाडा व जिल्हा परिषद शाळा तलावीपाडा यांच्या संयुक्त विद्यमानं असालीपाडा इथं केंद्रीय शिक्षण परिषद आयोजित करण्यात आली होती. शिक्षण परिषदेच्या अध्यक्षस्थानी माननीय केंद्र प्रमुख श्री प्रभू वळवी सर होते. प्रमुख पाहुणे म्हणून खांडबारा बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय श्री शीलवंत वाकोडे साहेब, केंद्रशाळेच्या मुख्याध्यापिका रंजना वळवी, असालीपाडा ग्रामपंचायतीचे सरपंच राजूदादा वळवी, उपसरपंच मगनदादा वळवी, आंबाफळ येथील ज्येष्ठ शिक्षक आदरणीय श्री अनिल काकुस्ते, बर्डीपाडा शा शाळेतील ज्येष्ठ शिक्षक नाईक सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मनीलाल गावित, माध्यमिक विद्यालय बर्डीपाडा येथील मुख्याध्यापक अमोल बेहेरे सर होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. जिल्हा परिषद शाळा असालीपाडा येथील चिमुकल्या विद्यार्थिनींनी ईशस्तवन व स्वागत गीत सादर केलं. माननीय केंद्र प्रमुखांनी मूल्यवर्धन अंमलबजावणी आढावा घेतला. अनिल काकुस्ते सर यांनी सकारात्मक शिस्त या विषयावर चर्चा व वर्ग पातळीवर अंमलबजावणी घडवून आणली. माननीय श्री शिक्षण विस्तार अधिकारी शिलवंत वाकोडे साहेब यांनी सकारात्मक शिस्त या विषयावर सखोल असं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुनीता कोकणी मॅडम, राजश्री गावित मॅडम यांनी परिश्रम घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री नितीन पाटील सर यांनी केलं व आभार प्रदर्शन सुनील पाडवी सर यांनी केलं. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रतीक पाटील, खांडबारा.